श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, जय श्रीराम, जय महाराज जय श्रीराम. हे भगवान, ओम नमः शिवाय. तर मी मेहनत करतो, मेहनतीचं फळ चांगलं असतं, तुम्हाला माहितीच आहे. बाहेर आलो, बाहेर आलो. तेव्हाच डिसिजन घेतला मी की मला आता ही नोकरी सोडायची आहे. हो ना, बघा हा सुद्धा आपला फॅमिली मेंबर आहे. गुड मॉर्निंग मित्रांनो, जय शिवराय तुम्हा सर्वांना. थंबनेल बघून तुम्हाला समजलं असेल की आपण आज व्हिडिओ बनवणार आहे ती आपल्या लाईफबद्दल, आपण जन्माला केव्हा आलो आणि आतापर्यंत जे आपण काय केलं आहे, संपूर्ण ही व्हिडिओ त्यासाठी खास असणार आहे. कारण व्हिडिओ छोटीच बनवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर पहिला चॅनलला फॉलो करा. आपण फ्रेश वगैरे होऊया मस्त की जरा आणि जाऊया आंघोळीला. पहिला सुरुवात करूया पहिल्या ही देवाची पूजा करून. आज सोमवार आहे, चला पहिला आपण सुरुवात करूया, आपल्या ब्रश वगैरे करूया आणि तुम्हाला माझा ट्रान्सपोर्टसुद्धा दाखवतो कारवारमधला. हे बघा, उठलो आता जरा जस्ट, गाडीत झोपलेलो आतमध्ये. थंडी एवढी वाजत होती ना, खूप म्हणजे खूप थंडी वाजत होती. मग दाखवतो ट्रान्सपोर्ट. इथे कृष्णा ट्रान्सपोर्ट आहे, हे बघा त्या साईडला आहे तो कृष्णा ट्रान्सपोर्ट मंडल सरांचा. तर पहिला आपण ब्रश घेऊया. ब्रश तर आपल्या गाडीमध्ये आहेच असं पण. आणि जाऊया आंघोळीला. इथे आंघोळीची वगैरे सोय नाही, जेवायची सुद्धा इथं सोय नाही. तर खूप प्रॉब्लेम झाले माझी जेवायची इथे. पण मी गाडीमध्ये जेवण करतो म्हणजे मला काय एवढा त्रास होत नाही. आणि इथे परफेक्ट टायमावरती सगळं होते. चहा नाश्तासुद्धा 10 वाजता सगळं बंद होतो सगळ्या ठिकाणी. जेवायचं तर इथे नाहीच आहे हॉटेल वगैरे. नाश्ता काय पोट भरला असतं तर टेन्शन नसतो. इथं सकाळी नाश्ता केला की मग डायरेक्ट रात्री जेवायला, पण इथे ते पण नाही. आणि आपली झोप होते ती डायरेक्टली 9-9:30 वाजता नंतरच उठतो आपण, कारण फुल फ्रेशमध्ये होतो आपण. चला पहिला ब्रश वगैरे करूया. मित्रांनो, इथे आंघोळीची सोय नाही. हे बघा, हा हायवे आहे NH 66, हा डायरेक्ट जाईल कन्याकुमारीला. चला इथनं बरोबर अर्धा किलोमीटरवरती छोटासा धबधबा आहे आणि आंघोळ वगैरे करू, मस्त फ्रेश वगैरे होऊया. काही असा म्हणजे विदाऊट आंघोळीचा राहत नाही, कारण मला ते आवडत नाही. आपण दमलेलो असतो, थकलेलो असतो, त्याच्यामुळे विचार करतो माणूस जेवढा फ्रेश राहील ना तेवढा स्वतःसाठीच चांगला आहे. चला मित्रांनो, फायनली बघा आपण आपल्या लोकेशनला आलेलो, म्हणजेच आपल्या छोटासा तो धरणा आहे, आपल्या भेटला दाखवतो तुम्हाला. हे बघा त्या साईडला बघा दिसला तिकडे. मस्त की जरा फ्रेश वगैरे होऊया, पहिला ब्रश करूया, मग आपल्या लाईफ स्टोरीला सुरुवात करूया. महत्त्वाचं म्हणजे सगळं बघून यावं लागते बघा, कारण ह्या रोडला जास्त रहदारी नाही आहे. पण NH 4 म्हणजेच नॅशनल हायवे 4 नंबरला खूप रहदारी आहे. गाडी लावली तिकडे, पार्किंग केली आहे, कपडे आणलेले आहेत, पटकन करून घ्या आंघोळ. चला, तर थोडंसं भिजलो तर हा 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 भाऊ थंड पाणी.
भाऊ हाताला संजय. ए भगवान, ओम नमः शिवाय. क्या भाई, क्या भाई, दादा नाही भाई. भावना असं वाटतं 15 दिवसांनी आंघोळ करतोय. खतरनाक भाऊ, खतरनाक. हो चला पहिला साबण लावूया. पहिला साबण लावूया, पहिला साबण लावूया भाऊ. भावांनो हे बघा साबण लावलेलं आहे फायनली. आणि परत एकदा जाऊया त्या थंड पाण्यामध्ये. खतरनाक भाऊ, खतरनाक. बघा चला जाऊया बघा. हा ह्याला लांब ठेवा बाईला कॅमेराला. हो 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 ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. हो बाहेर आलो, बाहेर आलो. आईच्या गावात धुतला मला, धुतला. आंघोळ सुद्धा फायनली झालेली आहे मस्त थंड थंड पाण्यामध्ये. चला कपडे चेंज करून घेऊया मित्रांनो. फायनली आपली आंघोळ वगैरे झालेली, मस्त एकदम फ्रेश बी झाले बघा. मंडळीनो चला वगैरे आंघोळ वगैरे झालेली आहे. आता मस्त की गाडीला सेल्फ मारूया. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, नमो पार्वती माते की जय. जय श्रीराम, साईनाथ महाराज की जय. साईराम सर्वांना साईराम साई सकाळ. मित्रांनो फायनली आपली बत्ती सुद्धा झालेली आहे. तर चला आपण जाऊया आता डायरेक्टली आपल्या ट्रान्सपोर्टच्या इथेच, म्हणजेच मंडल सरांच्या ऑफिसच्या इथे. चला तिथे जाऊ, मस्त जरा चहा वगैरे पिऊया. तर मित्रांनो हे बघा आपण निघालो तिथनं आंघोळ करून. आणि हे बघा आपले गोमाता बघा. भावानो चला चला चला. इथे पार्किंग केली आहे आणि समोर तिकडे आपलं ऑफिस आहे. आणि इथे चहाची जरा बेकरीचा वगैरे हे आहे, तिकडे चहासुद्धा भेटते चांगली आहे ना. एक चहा दो.
लॉग.
हां हे बघा आपली गाडी तिकडे पार्किंग केली आहे. आणि आता थोडा नॉर्मली ऊन पडलेलं आहे, कारण आपले कपडे जरा ओले आहेत ना, तर बोनेट वगैरे टाकलेत कपडे. आणि चहा घेऊया मस्त की सुरुवात आपली चहानी करूया, कारण आज उपास आहे तुम्हाला माहितीच आहे. जेवण वगैरे काय बनवू शकत नाही.
Travel with Vijay.
Thank you so so much. हां ट्रॅव्हल विजय. ओके. हां तभी से
हाँ, इधर गाड़ी से आपके
हां
नाम लिखता हूँ ना यूट्यूब चैनल का, वो सर्च करो यूट्यूब में.
हाँ हाँ, अच्छा भावानो, हा बघा, हा सुद्धा आपला फॅमिली मेंबर आहे.
आता है पूरा
हाँ ना, thank you so much.
Kannada, पूरा कन्नड़ी का तो एक बार हाय.
अच्छा अच्छा अच्छा, ये देखो, ये भाई, ये अपना फैमिली मेंबर है.
और हाय.
बस बढ़िया ना भाई?
हाँ
एकदम ना, एकदम बढ़िया ना एकदम.
हाँ, देवराज मेरा नाम, मेरा गांव है शिमोगा डिस्ट्रिक्ट होसनगर.
आपका नाम क्या? शिमोगा. चला भावाने बघा, चहा सुद्धा घेतलेली आहे आणि आपला फॅमिली मेंबर भेट झाल्यावरती भावानं जी मजा असते ना ती वेगळीच असते. चहा घेऊया, सुरुवात करूया आपल्या चहापासूनच. मित्रांनो, माझा जन्म झाला मुंबईमध्ये प्रभादेवी हॉस्पिटलला बरोबर 2 डिसेंबरला 1985 साली. मी माझ्या आईचा लास्ट नंबर मुलगा आणि माझ्या पुढे सुद्धा 3 भावंड आहेत. माझ्या मोठ्या दादाचं नाव आहे अमित नागवेकर, 2 नंबर दादाचं नाव आहे भाईचा अल्पेश नागवेकर आणि 3 नंबरचा अजित नागवेकर आणि माझं नाव विजय नागवेकर. म्हणजे तिघा जणांचे ए वर्ण आहेत आणि माझा स्पेशली व्ही वर्ण ठेवला आहे. काय माहीत नाही <laughs> बाबांच्या मनामध्ये काय आला की काहीतरी हा वेगळा काहीतरी करू शकेल काय, पण आम्ही तिघंसुद्धा आम्ही व्यवस्थित आहे एकदम. आणि मित्रांनो, हा चहासुद्धा खूप छान आहे. तर मित्रांनो, चहा घेऊन तिथनं आलो डायरेक्टली गाडीजवळच. माझं शिक्षण झालं बरोबर 12वी नापास आहे. काही कारणामुळे मी शिक्षण लांब ठेवला, कारण माझा जास्त करून लक्ष होता स्पोर्ट्सवरती. स्पोर्ट्स म्हणजे माझा आवडता खेळ आहे तो म्हणजे कबड्डी. एक नंबर भाऊ, खरं सांगतो, कारण मला अजूनसुद्धा माझा मार आहे ना तो जाम दुखतो आहे. कधी कधी असं वाटतं की खेळत राहावं, तर कधी कधी असं वाटतं की उगाच खेळलो आणि आता जरा पस्तावा होते की. पण सांगतो तुम्हाला, आतासुद्धा मॅच लागली माझ्या मंडळाची. माझं मंडळ आहे विजय क्लब दादरला, छान मंडळ आहे आणि आम्हीच सुरुवात केलेली 10-12 जणांनी आणि आजच्या मंडळात आहे बरोबर 50 ते 60 मुलं आहेत आमच्या मंडळात. मित्रांनो, माझा हा जो स्पोर्ट्सचा जो पिरियड होता 95पासून माझा स्पोर्ट्सचा पिरियड चालू आला ते साधा 2014पर्यंत हा माझा स्पोर्ट्सचा पिरियड चालू आला. त्याच्यामुळे मी त्या स्पोर्ट्सच्या जीवावरती मी कॉन्ट्रॅक्ट बेसवरती सुद्धा कामाला लागलेलो. बँक ऑफ इंडियामध्ये कामाला लागलेलो कॉन्ट्रॅक्टवरती आणि नंतर मग मी युनियन बँकेमध्ये सुद्धा गेलेलो कॉन्ट्रॅक्टवरती. असे खूप भरपूर ठिकाणी मी कॉन्ट्रॅक्ट केले. BMCमध्ये होतो आम्ही 4 ते 5 वर्ष, तिथेसुद्धा माझा काय काम नाही आला. नंतर आमचे कॉन्ट्रॅक्टसुद्धा गेले बँकेचे. नंतर मग विचार केला की वय झाला आहे ते म्हणजे लग्नाचा. मग मी 2014ला मी लग्न केला. 2015ला ही माझी मोठी मुलगी विधी, तिचा जन्म झाला बरोबर 20 ऑगस्ट वाढदिवस असतो. खूप छान जर्नी झाली मित्रांनो. पण एवढाच वाईट वाटते की एवढा स्पोर्ट्स खेळूनसुद्धा नोकरी लागली नाही, कारण खूप मेहनत करायचो, खूप म्हणजे खूप मेहनत करायचो प्रमाणाच्या बाहेर. सकाळी 5ला उठायचो प्रॅक्टिसला, रनिंग करायला फक्त ते 8 वाजेपर्यंत मी कष्टच करत राहायचो. मी काय, माझ्या मंडळातले पोरं म्हणजे प्रीतम आहे, माझा जिवलग मित्र, म्हणजे मी सुद्धा कॉर्नर लावायचो आणि तो सुद्धा कॉर्नर लावायचा, चिवा म्हणून, सुनील मोकल. आजसुद्धा त्याची आठवण येते. ॲक्च्युली हे जे कबड्डीपासून मी जे लांब झालो आहे ते मी माझ्या मित्रामुळे, माझा जो चिवा म्हणून मित्र आहे, बिल्डिंगमध्ये त्याचा मृत्यू झाला खाली पडून. तर त्याच्यानंतर मी त्याच्या प्रेताला गेलो. त्यानंतर तिथून पासून स्पोर्ट्सच्या मैदानापर्यंत मी तिथे लक्षात दिलं नाही, कारण मला ते आवडलंच नाही. कारण माझा खास मित्र, तुम्हाला खरं सांगतो, आम्ही दोघांनी ऑल इंडिया एवढी गाजवली ना, आम्ही ऑल इंडिया नागपूरला कुठे कुठे नाही गेलो, म्हैसूरला गेलो, उटीला गेलो, भरपूर ठिकाणी गेलो. कर्नाटकमध्ये तर आम्ही फिरायचोच फिरायचो खेळायला जायला, पण आम्ही चौघा धुमाकूळ घातलेला. मी, चिवा, प्रीतम, पेड्या, पाऱ्यापणसुद्धा होता आमच्यामध्ये. खूप छान मजा आली मित्रांनो. ही जी आमची आजीची जर्नी होती पूर्ण आयुष्यभर लक्षात राहील माझ्या आणि त्यांच्यासुद्धा लक्षात राहील, आणि स्पेशली चिवा माझ्या लक्षात राहील, कारण तो गेल्याच्यानंतर मग मी कबड्डीपासून लांबच राहिलो. स्पेशली मी लग्न झाला माझा, त्यानंतर मग मी लग्न झाल्याच्यानंतर मी बरोबर कामाला लागलेलो. एक मर्सिडीज होती, होंडा सिटी. तर मी त्या ठिकाणी याच्या आधी मी कुठे कामाला नव्हतो, पण जसं लग्न झाला त्याच महिन्यात मी ड्रायव्हरच्या जॉबवर प्रायव्हेटला, तर त्या ठिकाणी मला पहिला पगार होता 12,000 रुपये. 2014 साली मला 12,000 पगार होता. आणि असंच मी काम करत गेलो, करत गेलो, करत गेलो. त्यानंतर त्यांनी 6 महिन्यानंतर त्यांनी घेतली BMW 5 series, तीसुद्धा मी चालवायचो. मी प्रोफेशनली ड्रायव्हर आहे, कुठलीही गाडी चालवू शकतो. तुम्ही बोलाल की मला 12 टायर दे, 10 टायर दे, तीसुद्धा मी चालवू शकतो. फक्त 5 मिनिटाचा फक्त एक्सपिरियन्स घेऊन ती मी गाडी चालवू शकतो. मी त्या कामावरती जायत गेलो. नंतर त्यांचीसुद्धा भरपूर गाड्या त्या लोकांनी घेतल्या. 8 वर्ष बरोबर त्या कामामध्ये मी दिले प्रायव्हेट जॉबला. त्याच्यानंतर मग विचार केला की जर माझ्यासाठी काय करू शकत नाहीत, फक्त प्रायव्हेट तुम्हाला माहितीच आहे, ते स्वतःचा फायदा करून घेणार, फक्त आपण मेहनत करत राहणार, तर त्याला अर्थ नाही राहणार. मी बरोबर डिसिजन घेतला. आमचा बिझनेस होतो मोठा, माझा आमच्या घरातलाच आहे, प्रेरणा ट्रान्सपोर्ट, तुम्ही बघितलं असाल, मे महिन्यात आपले व्हिडिओ असतात. त्याच्या जीवावरती मी हा माझा बिझनेस चालू केला. बरोबर 2021ला मी तो काम सोडला, ही गाडी घेतली. ते मॅडमला बोललो, मॅडम मेरा ऐसा ऐसा गवर्नमेंट में जॉब हो रहा है तो मैं जा रहा हूँ. तेव्हा मला पगार होता, सोडायच्या आधी हा सांगतो तुम्हाला, 24,000 मला पगार होता, सॅलरी होती, तर ती मला परवडायची. पण मी मॅडमला एकदा बोललो, मॅडम मेरे को मला पैसे पाहिजे आहेत घर बांधण्यासाठी. तर ती मॅडम बोलली की मेरे को हम लोग किसको पैसे नहीं देते विजय, तू मेरा फैमिली मेम्बर है तो हम लोग तेरे को 1 लाख रुपए दे सकते हैं. बोलो 1 लाख रुपए? 8 साल आपके इधर मैंने जॉब किया मैडम, आपका फैमिली मेम्बर हूँ, आप खुद बोलते हो मुझे. तरी बोलते नाही मैं हम 1 लाख रुपये देंगे. बोलो ठीक आहे. नंतर मी माझ्या मनात विचार केला की आपण एवढा मर मर मरून एवढा आपण त्याच्याकडे काम केला तर करा मित्रांनो, मी घरातलं सुद्धा काम करायचं. म्हणजे त्याचं जर ऑफिसचं जर जायचं असेल तर मग त्याच्या घरातनं मी जाऊन ऑफिसची बॅग आणायचो, मॅडमची बॅग आणायचो, गाडीत ठेवायचो, दरवाजा उघडायचो, हे सगळं केलं आहे मी. ते करूनसुद्धा मित्रांनो जर मेहनत करूनसुद्धा जर पैसे भेटत असतील तर त्याला अर्थ नाही. मग मित्रांनो, मला असाच मी फक्त एक बाण मारलेला मॅडमकडे की मला 7-7 लाख रुपयाची गरज आहे, तुम्ही मला पैसे द्याल का? ते बोलले नाही. तेव्हाच डिसिजन घेतला मी की मला आता ही नोकरी सोडायची आहे. फायनली मी नोकरी ती सोडली. सोडायच्या अगोदर 15 दिवस अगोदर ही गाडी बुक केली आपली 7207, माझी जान आहे भाई आपली. तर गाडी बुक केली. गाडी बुक केल्यानंतर मित्रांनो, मी बरोबर बुक झाल्याच्यानंतर 2 दिवसांनी मॅडमला सांगितलं, मॅडम मी रिझाईन दे रहा हूँ, मला नाही करायचा जॉब. क्यों, क्या हुआ? तो क्या हुआ मतलब आप मेरे को हेल्प नहीं करते और इतना रुबाब से बोल रहे आप, क्या हुआ? डायरेक्ट असं सेम बोललेलो मी. तर मग नंतरला बोली ठीक है विजय, मेरे को ड्राइवर देके जाना, मेरे को नहीं मालूम, आप खुद देख लो, जो करना है आप खुद ही कर लो. तर मित्रांनो, बरोबर 2021ला मी हा जॉब सोडला आणि आपल्या गाडी लगेच घेतली. फेब्रुवारीच्या 28 तारखेला हिचा वाढदिवस असतो. मार्चच्या 8 तारखेला ही माझ्या हातात आली, म्हणजे एकदम पूर्ण रेडी होऊन. <laughs> आणि नंतर मग तो माझा प्रवास चालू झाला. त्यानंतर मग मी 1 वर्ष ते 1.5 वर्ष मी असाच याच्यावरती मेहनत करत करत गेलो. EMI व्यवस्थित आपले चालले आहेत बऱ्यापैकी. कधी कधी असं वाटते की आपल्या खिशातसुद्धा पैसा नाही राहत, पण आपला EMI कधीतरी सुटतो. कधी कधी EMI सुटत पण नाही, तेव्हा खिशातले पैसे ते आम्हाला टाकावे लागतात. कधी कधी मी माझ्या मिसेसकडनं सुद्धा मागतो, कारण तुम्हाला माहिती आहे माझ्या 2 आता मुली आहेत, तर त्यांना सगळं हँडल वगैरे करायचं असते. मी बाहेर असतो, त्याच्यामुळे ती पूर्ण घराची जिम्मेदारी तिच्याकडे असते. मित्रांनो, माझ्याबरोबर दुसऱ्या मुलीचा जन्म झाला 2021ला. त्याबरोबर वाढदिवस आहे बरोबर 24 फेब. होती मित्रांनो माझी जर्नी, खूप स्ट्रगल करतोय मी माझ्या या लाईफमध्ये. आणि माझी वाईफ खूप मला हेल्प करते. माझ्या भावांचे सुद्धा लग्न आलेले आहेत, ते प्रत्येकाची लाईफमध्ये ते लोक बिझी आहेत. मी माझ्या लाईफमध्ये बिझी आहे. बघा, ही माझी लाईफ आहे. काय करणार, शेवटी पोट भरण्यासाठी मेहनत तर करावं लागते, तुम्हाला माहितीच आहे. मेहनत अशी करायची की त्या यशालासुद्धा समजलं पाहिजे की आपण दुसऱ्याकडे न जाण्यापेक्षा जो माणूस मेहनत करतो त्याच्याकडेच जावं. खरी गोष्ट आहे ना? तर मला ही गोष्ट लय आवडते, कारण मी मेहनत करतो, मेहनतीचं फळ चांगलं असतं, तुम्हाला माहितीच आहे, कधीच वाया जात नाही मेहनतीचं फळ. मित्रांनो, आपण जो ब्लॉगिंग स्टार्ट केला आत्ता बरोबर 13 महिने झाले ब्लॉग स्टार्ट करून. आणि मला ही जी आयडिया दिली ब्लॉगिंग स्टार्टची, मित्रांनो ही जी मला आयडिया दिली ना ती जस्ट राहुल व्लॉग, तुम्हाला माहितीच आहे, तो माझा एकदम खास जवळचाच माणूस आहे आणि माझा खास मित्र आहे लहानापासून. तर आज त्याचे 1 लाख सबस्क्रायबर पूर्ण झाले. मलासुद्धा खूप आनंद होतो की माझी जर्नी, ब्लॉगिंगची जर्नी मी त्याच्यापासून सुरुवात केली. त्यांनीच मला सगळी ॲडवाईस वगैरे दिली. मला स्पेशली आपण रत्नागिरी पण त्याचा संपूर्ण माहिती आपण त्याची दिलेली राहुलची. तर मी आजसुद्धा त्याला अभिनंदन करतो आणि मनापासून अभिनंदन करतो, कारण आपला गुरु आहेस तू. <laughs> मित्रांनो, बरोबर आता 13 महिने झाले. 13 महिन्यात आपले व्हिडिओ झाले आहेत आपल्या ब्लॉगवरती, बरोबर 100 व्हिडिओ झाले. ही आता ही जी व्हिडिओ आपण टाकणार आहे, ही आपण जी करतोय ती बरोबर 101वी असणार आहे. आणि खूप छान आपला प्रवास आहे. तुम्ही सगळेजण मला खूप छान प्रतिसाद देत आहे. तुमच्या सर्वांची मला खूप चांगली हेल्प भेटते. फॅमिली मेंबर नवीन नवीन आपल्याला जॉईंट होत आहेत. तुमचे सर्वांचे मनापासून एकदा धन्यवाद करतो. मित्रांनो, हा जो ब्लॉग आहे आपण जो करतोय, तर मित्रांनो आपल्याला आपला फॅमिली मेंबर बोललेला एक ब्लॉग बनवा, तुझा जन्म झाला ते आतापर्यंत तू जे स्ट्रगल करत काय काय आलास ते सगळी जर्नी तू ब्लॉग कर आणि आम्हापर्यंत पोहोचव. मित्रांनो, ही संपूर्ण व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत ही पोहोचवली आहे माझ्या जन्मापासून ते आतापर्यंत. आणि आपल्या आतापर्यंत जे फॅमिली मेंबर झाले आहेत बरोबर 14,700, 15,000 व्हायला अजून काही टप्पा बाकी आहे. तो तुमच्यापर्यंत नवीन नवीन चांगले चांगले असे व्हिडिओ बनवत राहील. आणि आपल्याला रूट्स सध्या आपल्याला चेंज करायचं आहे. तर आता आहे गणपती, तर त्याच्यामुळे गणपतीच्या दिवसामध्ये आपण असणार आहे, गावी जाणार आहे, इंदापूरलासुद्धा आणि रत्नागिरीमध्ये सुद्धा. तुम्हाला सर्वांना गणपतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. गणपतीचा उत्सव खूप छान जावो ही गणरायाचरणी मी प्रार्थना करतो तुम्हा सर्वांना. आणि मित्रांनो, कशी वाटली ही व्हिडिओ हे नक्की कमेंट करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला फॉलो करा. आणि लवकरच भेटूया आपण अशाच नवीन ट्रॅव्हलच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.